सर, कृषी समृद्धी योजना कधी सुरू होणार आहे?
कृषी समृद्धी योजना कधीपासून सुरू होणार आहे याबाबत आपण आणि आपले यूट्यूब चॅनलचे व्ह्युअर्स हे कन्सिस्टंटली कमेंट बॉक्समध्ये त्याच पद्धतीने आम्हाला व्हॉट्सअपने मेसेज करून किंवा फोन करून वारंवार या प्रश्नाचे उत्तर विचारत आहेत, परंतु या प्रश्नाचे स्पेसिफिक असे उत्तर माझ्याकडे नाही. नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. कृषी समृद्धी योजना ही कधीपासून सुरू होणार, त्या अंतर्गत आपल्याला अर्ज कधीपासून करता येणार याबाबत माहिती घेण्यासाठी आपल्याकडून आम्हाला बऱ्याच वेळा विचारणा होत होती. आमच्या इतर कुठलाही व्हिडिओ असेल त्याच्या खाली त्याबाबत कमेंट्समध्ये आपले प्रश्न होते. त्याच पद्धतीने आमच्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा आमच्या आम्हाला फोन करून आपण बऱ्याच वेळा या प्रश्नाचं उत्तर विचारलेलं आहे आणि त्यामुळे या माहितीसाठी किंवा याचं उत्तर देण्यासाठी एक स्पेसिफिक व्हिडिओ बनवावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर कृषी समृद्धी योजनेचे अर्ज कधीपासून सुरू होणार किंवा ही योजना कधीपासून सुरू होणार याचं स्पेसिफिक उत्तर माझ्याकडे आजसुद्धा नाही आहे. हो, आजसुद्धा माझ्याकडे याचं उत्तर नाही आहे. आणि आता नुकतंच तुमच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे मला तरी नाही वाटत की जोपर्यंत आचारसंहिता ही उठेल किंवा आचारसंहिता आपल्या निघाल्यानंतरच आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज किंवा या सगळ्या गोष्टी सुरू करता येईल. त्यामुळे आपल्याला अजून थोडा वेळ यासाठी वाट पाहावी लागणार आहे. या योजनेबाबत मी आपल्या यूट्यूब चॅनलवर याआधी बरेच व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओजमध्ये ही योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे किंवा तिचं स्वरूप कसं असणार आहे याविषयी आपल्याला माहिती दिलेली आहे. परंतु तरी देखील बऱ्याच जणांचं या योजनेबाबत कन्फ्युजन आहे. ते कन्फ्युजन का आहे, तर ही योजना इतर योजनांसारखी नाहीये. जेव्हा कुठलीही एक योजना गव्हर्नमेंट डिक्लेअर करतं तेव्हा ती राज्य सरकारने डिक्लेअर केली असेल तर राज्य पातळीवर तिची काहीतरी पॉलिसी मेकिंग होते, तिचं स्वरूप तयार होतं, कुठले प्रकल्प असतील त्या अंतर्गत अनुदान किती असेल आणि तिचं अंमलबजावणी कशी होणार आहे किंवा त्यासाठी अटी शर्ती काय असणार आहेत, या सगळ्या गोष्टी राज्यस्तरावर ठरवल्या जातात किंवा केंद्र सरकारची योजना असेल तर ते केंद्र सरकार लेवलला त्या गोष्टी ठरवल्या जातात आणि तिची अंमलबजावणी पूर्ण देशामध्ये किंवा राज्यामध्ये केली जाते, हे आपण आजपर्यंत पाहिलेले आहे. परंतु कृषी समृद्धी योजनेचं स्वरूप त्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. कृषी समृद्धी योजना राबवण्यासाठी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी ही योजना आपल्या राज्यामध्ये राबवली जावी यासाठी एक जी आर काढण्यात आला आणि या जी आर अंतर्गत एक समिती गठीत करण्यात आली की त्या अंतर्गत ही योजना कशी असेल, तिचं स्वरूप कसे असेल, या सगळ्या गोष्टी ठरवण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आली. त्यानंतर बावीस जुलै दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार या योजनेची अंमलबजावणी कशी क-, करण्यात येईल, तिची कार्यपद्धती काय असेल, त्याच्या मार्गदर्शक सूचना कशा पद्धतीने असणार आहेत याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. तसेच या जी आरमध्ये प्रत्येक जिल्हानिहाय म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाच वर्षापर्यंत दरवर्षी किती निधी दिला जाणार आहे याची माहिती देखील आपल्याला देण्यात आली. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये साधारणतः दरवर्षी किती निधी वाटप केला जाणार आहे आणि योजना कशी अंमलबजावणी केली जाईल किंवा त्या अंतर्गत किती निधी दिला जाईल प्रत्येक जिल्ह्यानुसार, याची सर्वसाधारण माहिती त्या जी आरमध्ये दिलेली होती. राज्यस्तरावरून प्रत्येक जिल्हानिहाय प्रत्येक जिल्ह्यावरून प्रस्ताव मागवण्यात आले. त्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये कुठले प्रकल्प राबवले जावे, त्याचं अनुदानाचं स्वरूप कसं असलं पाहिजे, त्या अंतर्गत कुठले कुठले प्रकल्प त्या जिल्ह्यामध्ये राबवणं आवश्यक आहे, याबाबत प्रस्ताव मागवण्यात आले. तरी याबाबत अजून मंजुरी मिळालेली नाही आहे, म्हणजे अजून ही मंजुरी प्रलंबित आहे, अजून हा विषय पेंडिंग आहे. आणि या प्रस्तावांना मंजुरी मिळाल्यानंतरच प्रत्येक जिल्ह्या स्तरावर वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देण्यात येईल आणि ती जाहिरात दिल्या गेल्यानंतरच आपल्याला या योजनेअंतर्गत आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये किंवा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये आपले प्रस्ताव, आपले अर्ज आपल्याला दाखल करायचे आहेत. साधारण या पद्धतीने या योजनेचं स्वरूप आहे. आता या अंतर्गत कुठल्या प्रकारचे प्रकल्प राबवले जातील, त्या अंतर्गत अनुदान किती असेल आणि त्यासाठी अटी शर्ती काय असतील, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला आपल्या तालुक्या कृषी अधिकारी कार्यालयात किंवा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्येच आपल्याला याची योग्य आणि वास्तविक माहिती मिळणार आहे. कारण की प्रत्येक ठिकाणी या योजनेचं स्वरूप प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळं आहे. आतापर्यंत माझ्या माहितीनुसार जे आमचे क्लायंट्स आहेत किंवा इतर जेवढे कॉन्टॅक्ट्स आहेत त्यामध्ये आम्ही ज्या ठिकाणी बोललो त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यामध्ये या योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्यामध्येच अर्ज मागवण्यात आलेले होते. त्याअंतर्गत बऱ्याच जणांना प्रस्ताव बनवण्यासाठी त्यांनी पत्र पण दिलेलं आहे की तुमचे प्रस्ताव आम्हाला दाखल करा, या स्वरूपामध्ये त्यांनी पत्र देखील दिलेलं आहे. साधारणतः नंदुरबार जिल्ह्याची ही परिस्थिती आहे. त्याच पद्धतीने एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्याअंतर्गत कृषी समृद्धी योजनेसाठी अर्ज मागवण्यासाठीची जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने इतर कुठे जाहिरात अजून प्रसिद्ध केलेली नाही आहे. जे माझ्या माहितीनुसार कदाचित केली असेल तो विषय माझ्या नजरेतून सुटला असू शकतो. त्याच पद्धतीने काही जिल्ह्यांमध्ये अर्ज मागवण्यात आले, ते अर्ज त्यांनी त्यांच्याजवळ ठेवलेले आहेत, परंतु त्यावर अजून पुढील कार्यवाही कुठल्या प्रकारची केलेली नाही आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये अजून कुठल्याही प्रकारचे अर्ज घेण्यात आलेले नाही आहे. असं साधारणतः या योजनेची स्थिती आहे. साधारणतः ही गोंधळाची स्थिती आहे. प्रत्येक जिल्ह्याचं स्वरूप वेगळं आहे. प्रत्येक काही जिल्ह्यांमध्ये अर्ज घेत आहेत, काही जिल्ह्यांमध्ये अजून अर्ज घेत नाही. तरी एकंदरीत ही सगळी गोंधळाची स्थिती आहे. त्यामुळे याबाबत योग्य, वास्तविक आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार असलेली माहिती घेण्यासाठी आपण आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात किंवा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये संपर्क करावा. तिथेच आपल्याला याची योग्य माहिती मिळेल. आणि शेवटी या योजनेअंतर्गत त्यांनी अर्ज मागवल्यानंतर जर तुम्हाला काही प्रस्ताव बनवायचे असतील, त्याचे प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचे असतील, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोतच. Project report, D P R या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आमच्याशी संपर्क करू शकतात. परंतु योजना कधीपासून सुरू होईल किंवा तिचं स्वरूप काय असेल, अनुदानाचं स्वरूप काय असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आमच्याकडे सुद्धा नाही आहेत. तरी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला वाटतं की आपल्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळालेली असतील. म्हणजे उत्तर मिळाल्यानंतर पण कन्फ्युजनच वाढलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण की याचंही माझ्याकडे कुठलंही स्पेसिफिक उत्तर नाही आहे, परंतु जी आहे माहिती ती मी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. ती माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कृषी समृद्धी योजनेची आजची स्थिती काय आहे ती लक्षात येईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.